पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
संगमनेर पारनेर तालुक्याच्या बॉर्डरवर असणारं माझं जांबूत खुर्द हे गाव खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, परंतु माझ्या गावाला एक बाजूने डोंगर आणि एक बाजूने नदी अशा परिस्थितीमध्ये गाव असताना त्या ठिकाणी दळणवळणाचे कोणतेही साधन नव्हते. परंतु माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनामधून आणि त्यांच्या पुढाकारातून आमच्या गावाला नदीवर पूल झाला आणि पूल झाल्यानंतर तो सर्वसाधारणपणे येडावाकडा रस्ता करून त्या ठिकाणी रस्ता केला गेला आणि 2012ला शाळेत येणाऱ्या मुलांसाठी ST महामंडळाची बस आम्ही चालू केली. तर बस चालू करत असताना ती बस अशा प्रकारे चालू झाली की सुरुवातीला संगमनेरवरून येण्यासाठी बस नव्हती, तर वनकुटा ही गाडी आम्हाला 7:15 वाजता जांबूतला येत होती आणि नंतर ती संगमनेरला जात होती. त्यानंतर साधारणपणे 3-4 महिन्यापर्यंत हा रूट व्यवस्थित चालला. दुपारी 1 वाजता ती गाडी यायची, साकूरमधून यायची, मुलांचे हाल होत नव्हते. परंतु 3-4 महिन्यापासून ती सकाळची गाडी 6:30ला येते, दुपारच्या गाडीचा वेळच नाही आहे आणि मुलांचे हाल होत आहेत. जांबूत खुर्द या ठिकाणी पारनेर तालुक्यातील पोखरी 3 किलोमीटरवर आहे. त्याचप्रमाणे वाडावस्ती ही 2 किलोमीटरवर आहे. त्याचप्रमाणे जांबूत बुद्रुक या ठिकाणी खैरदरामधून 2 किलोमीटरवरून मुलं येत आहेत. त्याचप्रमाणे नांदूर खंदरमाळ 4 किलोमीटर आहे, तिथूनही त्या बससाठी मुलं येत आहेत. परंतु बस ही 6:30 वाजता येत असल्यामुळे मुलांना ती बस आवरत नाही आणि वाघाचा सुळसुळाट जास्त असल्यामुळे त्या बसला एवढ्या रात्री मुलं येऊ शकत नाही आणि मग मुलांचे हाल होत आहेत. त्याचप्रमाणे सर इथून गाडी 6:30 वाजता निघली तर 6:45 वाजता ती बस साकूर या ठिकाणी पोचते आणि साधारणपणे कॉलेज हे 8:30 वाजता चालू होत आहे. त्या दरम्यान इथून जाणाऱ्या 10वी 11वी 12वीच्या ज्या मुली असतात त्यांच्या त्या ठिकाणची टपोरी लोक छेडछाड करतायत. त्याचप्रमाणे दुपारी साधारणपणे 12:30 वाजता कॉलेज सुटते, परंतु बस 3-4 वाजेपर्यंत येत नाही. अंतर साकूर ते जांबूत 10 किलोमीटर असल्यामुळे मुलांना येण्यास कोणतेही साधन नाही. मी वारंवार डेपो मॅनेजर साहेबांशी वारंवार बोललो, त्यांना पत्रव्यवहार केला, तोंडी भेटलो आणि सगळ्यात म्हणजे हा गुंड साहेब आल्यापासून आमच्या मुलांची तारांबळ झालेली आहे. याच्या अगोदर अशी कधीच नव्हती. त्या गुंड साहेबांशी मी वारंवार बोललो, त्यांना पत्र लेखी पत्र दिले, तोंडी सांगितले, पण कोणताही प्रकार ही गोष्ट होत नाही. म्हणून मी आज आमदार बाळासाहेब थोरात साहेब, ST महामंडळाला आणि तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे संगमनेर सिटी पोलीस स्टेशन आणि घारगाव पोलीस स्टेशनला मी निवेदन देऊन रविवार दिनांक 15/9/2024 रोजी शाळेतील मुलं अधिक जांबूत खुर्द, जांबूत बुद्रुक, नांदूर खंदरमाळ, खैरदारा, टेकडवाडी या सर्व ग्रामस्थांसह STच्या संगमनेर ST आगर डेपोच्या गेटवर आंदोलनासाठी बसणार आहे.
साईकमल फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. 7 ते 17 सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि 20 ते 30% पर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या, बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साईकमल फर्निचर मॉल, वसंत लाऊंज समोर, संगमनेर. 9881473753.